प्रभाग क्रमांक वीस भारतीय जनता पार्टी पक्षाचे उमेदवार यांच्या प्रचार रॅलीत आमदार राहुल ढिकले यांचा सहभाग. प्रभाग क्रमांक वीस भारतीय जनता पार्टी पक्षाचे अधिकृत उमेदवार सतीश आनंदराव निकम, डॉक्टर सीमा ताजने, जयश्री गायकवाड, संभाजी मोरुजकर यांच्या प्रचार रॅलीत आमदार राहुल ढिकले हे सहभागी होऊन प्रभागातील नागरिकांना भारतीय जनता पार्टी पक्षाचे अधिकृत उमेदवार सतीश आनंदराव निकम, डॉक्टर सीमा ताजने, जयश्री गायकवाड, संभाजी मोरुजकर यांना मतदान करून विजयी करण्याचे आवाहन केले. सदर रॅलीमध्ये कार्यकर्त्यांसह परिसरातील नागरिक सहभागी झाल्याचे होते.
भारतीय जनता पक्षाच्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांची आज प्रचार रॅली निघाली आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आपण बघत असाल तर जे कामं पाच वर्षात आमच्या लोकांनी केले, नगरसेवकांनी केले, त्याचं फळ म्हणून आज प्रत्येक ठिकाणी गेल्यावर त्यांचं उत्स्फूर्त स्वागत होतंय आणि त्यांना प्रतिसाद मिळतोय. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्यावर जनतेचा असलेला विश्वास हाच या रॅलीतून दिसून येतोय आणि त्याच्यामुळे येत्या काळामध्ये सोळा तारखेला या प्रभागात चारीच्या चारी कमळ फुलल्याशिवाय राहणार.
भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक वीस मधून आम्ही चार जण या ठिकाणी निवडणूक लढवतो. गेल्या पंधरा वर्षामध्ये या प्रभागामध्ये केलेलं काम आणि विकास कामं याच्या जोरावर आम्ही मतं मागतोय. मला खात्री आहे की जनता जनार्दन पुन्हा आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही आणि आमचे चारही उमेदवार या प्रभागामधनं निवडून येतील.
ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.